शिवदत्त मंदिर पवार पाटील वस्तीवर दत्त जयंती सोहळा संपन्न. बारामती तालुक्यातील वडगाव निंबाळकर येथील शिवदत्त मंदिर येथे हभप गणेश महाराज खराडे यांचे सुश्राव्य कीर्तन पवार पाटील वस्ती वडगाव निंबाळकर येथे दत्त जयंती सोहळा संपन्न. गुरुवार दिनांक चार डिसेंबर रोजी बारा वाजता संपन्न झाले. भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. धनंजय पवार उर्फ दादा यांनी सर्वांचे स्वागत केले. किरण पवार यांनी आभार व्यक्त केले. बातमीसाठी श्री दिलीप वाघमारे, लोणंद. मुख्य संपादक शौकत शेख.
लागणारे मन अंतःकरण आहे ना मन, ते आपल्याला एक एकच तास आपल्याला भगवंताच्या चिंतनामध्ये आपल्याला अगदी घालवायचं आहे बरं का. आणि मन मन इकडं तिकडं अजिबात गेलं नाही पाहिजे. मन हे चंचल आहे म्हणून शरीरानं इथं न बसता आपण एकच तास, मी सुद्धा चिंतन करताना मनानं चिंतन केलं पाहिजे. वाजवणाऱ्यांनी मनानं, गायनाने, टाळकऱ्यांनी, आणि तुम्ही जोपर्यंत आपण इथं असू ना तेव्हाच भगवंताची प्राप्ती आपल्याला होणार. प्राप्ती करायची म्हणजे सोपं सांगून जातो. आधी प्रस्तावना ह्याला म्हणलं जातं, आपल्याला कळलं पाहिजे नक्की आपण आलोय कशाला, इथनं नक्की घेऊन काय जायचंय महाराज. हा, आपल्याला भगवंताची प्राप्ती म्हणजे काय, साक्षात भगवंत नको भेटू दे आपल्याला, पण जर सुखाची प्राप्ती जर झाली ना जीवामध्ये तर भगवंत मिळाला म्हणून समजून घ्या. एकही आपण असं नसेल की आपल्याला काही ना काही दुःख असणार, काही ना काहीतरी दुःख वाटेल आहे, शारीरिक असेल, मानसिक असेल, द्रव्याचं असेल, कशाचं ना कशाचं तरी काही ना काय आपल्या मागं दुःख असतं. ते दुःख जाण्याचं फक्त एकच या कलियुगामध्ये नाम करतं म्हणजे एकच गोष्ट आहे की नामसंकीर्तन साधन पै सोपे आणि जळतील पापे जन्मोजन्मांतरीचं पाप जाळण्याची ताकद माझ्या भगवंताच्या नामस्मरणात आहे. आणि ते नामस्मरण आपण जर अंतःकरणानं, अगदी अंतःकरणानं जर घेतलं ना, कुठलाही स्वार्थ मनामध्ये न ठेवता, तर सुखाची प्राप्ती झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून एकच तास आपण बसायचंय आणि एक तासामध्ये जे काय आपण जे गुरुदेव दत्तांचं आज चिंतन कशाचं आहे, आज कशासाठी मला बोलवलंय पवार महाराजांनी की दत्त गुरुदेव दत्तांचा जन्मोत्सव, गुरुदेव दत्तांचा जन्म उत्सव साजरा करण्यासाठी, चिंतन करण्यासाठी मला बोलवलंय. त्यासाठी आजचा जगद्गुरु तुकाराम महाराजांचा अभंग चिंतनाला हाच का घ्यावा घ्यावा भरपूर अभंग आहेत दत्ता, पण हा घेण्याच्या पाठीमागचं कारण आज जन्म होणार आहे. जन्म होत असताना त्यांचं रूप सांगून जायचं आणि त्यांचा जन्म का कसा झाला, त्यांचा अवतार या कलियुगामध्ये होण्याच्या पाठीमागचं कारण काय, कारण फक्त एका वाक्यात सांगायचंय, पण ते अवताराला आले कसे हे आज आपल्याला चिंतनाबरोबर मांडायचे महाराज. हा, आणि महत्वाचं सांगून जातो, या कलियुगामध्ये आज भगवान गुरुदेव दत्त एक लक्ष चोवीस अवतार भगवंतानं माझ्या पांडुरंग परमात्म्याने विष्णूने घेतले चोवीस अवतार. त्या चोवीस अवतारामध्ये एकच असा अवतार आहे हा की जगाचे तिन्ही हा जो ब्रह्मदेव जो सृष्टीचा निर्माण करता, माझा भगवान पांडुरंग परमात्मा म्हणजे विष्णू हा हे चालनहार आहे आणि संहार करणारा माझा भगवान देवादिदेव महादेव, हे तिन्ही एकत्र होऊन एकच असा अवतार झालेला आहे. तो काय करावं लागेल, तुम्ही तुमचं ठरवा म्हणले, तुम्हाला तपश्चर्या करावं लागेल. मग अत्री ऋषी वृक्ष पर्वतावर गेले. वृक्ष पर्वतावर जाऊन महाराज सांगून जातो, हे सत्ययुगातली गोष्ट आहे, हा त्रेतायुगातली बी नाही, सत्ययुगातली. हे कलियुग आहे. सत्ययुगामध्ये हजारो वर्ष मनुष्याला आयुष्य लाभलेलं होतं आणि एक कलियुगामध्ये नरदेह दुर्लभ जाना, शतवर्षाची गणना आणि त्यामध्ये दुःख यातना. हा दुर्लभ नरदेह आहे आपल्याला, दुर्लभ अगदी चुकून मिळालेला आहे. आंधळ्याच्या हातात जसा कावळा सापडतो ना तसा आपल्याला हा नरदेह लाभलेला आहे. आणि त्यामध्ये काय सांगितलं, शतवर्षाची गणना, शंभर वर्षाचं आयुष्य फक्त दिले दिलंय म्हणून कोणी शंभर वर्ष जगत नाही. ऐकून जावा. नाही तुम्ही सांगा, एखाद्याचा ती पुण्य भाग असेल की ते एकशे एक गेला, शंभर झाला, एकशे तीन, ती बी मनुष्यामध्ये आपल्या मावशांमध्ये जास्त करून पहिली जुनी खाणारी माणसं ती एकशे तीन एकशे पाच वरपर्यंत जाते ती माणसं. आता चाळीस पन्नास झाले का नाही महाराज की जाते महाराज. आणि एवढं बी नाही हो, कालचीच गोष्ट आहे, मला सकाळी कळलं, आमच्या एका टाळकऱ्याला म्हटलं आमच्याबरोबर येतो का, ते काल होय म्हटलं होता महाराज, पण सकाळी म्हटले महाराज मला येता येणार नाही, आपल्या बारामतीत ॲक्सिडेंट झाला. हा
देव जय सभाय तू एक दत्त अभाग्याची कैची कळले हे मात भराई पडतुला एक जन्म मरणाचा पूर्णाची अंत जय जय.
श्रीपाद वल्लभ दिगंबरा, श्रीपाद वल्लभ दिगंबरा रूप गेले आणि भिक्षांदे माई म्हणले. हो, अत्री ऋषी बाहेर गेले होते स्नानाला, घरामध्ये कमंडल होता अत्री ऋषींचा आणि अनुसया माते होते. अनुसया मातेंनी तिघांना बघितलं, तिघांचा चेहरा बघितला, प्रसन्न वाटलं. तिघांना घरामध्ये बोलवून घेतलं, पाय धुतलं महाराज. हा तिघांना विचारलं काय हवंय, काय नाही म्हणले आम्हाला भोजन हवंय. पाच मिनिटात तयार करते म्हणले, आम्हाला पाहिजे ते भोजन द्या. ऐका, मी आता ग्रंथ वाचला, त्या ग्रंथामध्ये बी तसंच आहे, पण माझं म्हणणं असं आहे, ऐका, ती अनुसया माता होती हो, पतिव्रता होती आणि मागणारे देव होते हो, ज्यांनी दृष्टी सृष्टी निर्माण केली. ऐका, जी सृष्टी चालवतोय आणि जो सृष्टीचा बाप आहे देवादिदेव महादेव, ही मागताना असं मागणार नाही. हा, आता मी वाचताना बी तसंच वाचले, काल तर समाप्ती करून आलोय की मला नग्न अवस्थेत जेवण भोजन तुम्ही तू माते आम्हाला वाढ. पण माझ्या मते असं मागितलं होतं की नग्न नग्न जेवण हवंय. हे शब्द संस्कृत आहे जुनं. नग्न जेवण मागितलं, नग्न अवस्था नाही, अवस्थेत नाही, नग्न अवस्था तयारच होती. तुम्हाला कळलं कशी अवस्था तयार होती, कधी ती माऊली नग्न असं म्हटलं जातं तिला. नग्न जेवण वाढत म्हणजे नग्न असा याचा अर्थ असं न अग्न, अग्न म्हणजे अग्नी, अग्नीवर न शिजवलेलं अन्न हे आम्हाला भोजनासाठी हवंय असं तिन्ही देवांनी कोणाला मागितलं? अनुसया मातेला मागितलं. आता ते ह्याच्यात येतं की नग्न अवस्थेत मागितलं. देव मागेल का नग्न? आणि अशी परीक्षा नाही ना, नग्न जेवण हवंय म्हटले, त्यानं त्या शब्दाचा अर्थ कळला, जे शिजवलेलं अन्न नसेल ते मला तू आम्हाला माते जेवायला वाढ. ती विचार पडला तिच्या लक्षात, मान्य होती, श्रेष्ठ होती, हुशार होती. तिनं अत्री ऋषींची वाट बघितली. अत्री ऋषी आले, तिघांकडे बघितले की अत्री ऋषी होते होते महान ऋषी होते, नभ महान तपस्वी होते. हा ब्रह्मदेवाच्या डोळ्यांती डोळ्यातून त्यांची उत्पत्ती झाली होती. महाराज अत्री ऋषी आले घरात, ते अनुसया मातेला घेऊन गेले. अगं काय नको, एक कमंडलमधलं पाणी घे आणि हा मंत्र म्हण आणि या तिघांच्या अंगावर शिंपड. आणि शिंपडलं, पाणी शिंपडल्याबरोबर महाराज तिन्ही जण बाळ झाली महाराज. मग तिने बाळ झाले ना झाले, ते तिन्ही बाळ बघितले ना बघितले, आ ते माझ्या अनुसया मातेला पाना फुटला महाराज. हो महाराज, हो त्या हो, पाना फुटला महाराज. हो मातेची आबरू येते महाराज. मग ते जेवण मागितलं होतं. एकच असे या सृष्टीवर न शिजवलेलं अन्न, त्याला अमृत म्हणतो आपण महाराज, की ते पेल्यानंतर हाडं सुद्धा म्हणजे जळत नाहीत महाराज. त्या कशाची ताकद आहे ती? त्या त्या माऊलीच्या दुधाची ताकद आहे महाराज. हा मग ते दूध तिघांना पाजलं आणि मग ह्या तिघांना दोघांना इतका आनंद झाला की ही तीन देव अत्री ऋषीने ओळखलं आता आपल्याला पोरगा नाही. तिन्ही देव म्हणले आता काय करायचं नाही, तिघांना सांभाळायचं. तिघांना पाळण्यात टाकून मस्तपैकी एका पाळण्यात टाकून रोज त्याचा आनंद लुटत होते. सहा महिने वर्ष दोन वर्ष गेली, ह्यांना ह्यांचं नवरं सापडणार तिघांना. परत ह्यांचं फोन तिघींचं चालू झालं एकमेकीला, शब्दच येत नाही, कॉम्प्रोमाइजवर घेत तिघी म्हणाले आपलं गेलं गाव गावालाच कुठं. मग नारद मुनी आले आणि नारद मुनींनी सांगितले मी सांगत होतो ऐकलं नाही. हो तुमचे नवरं सांगत होतो, तुमचे देव तुमचे पती सांगत होते नका त्या अनुसया मातेच्या नादी लागू, तरी तुम्ही ऐकलं नाही. काय झालं? तिघांना बाळ केले, सहा सहा महिन्याची पोरं आहेत ती तुमची नवरं आणि तिघं बसले ती एकाच पाळण्यात खेळत. हो तिघी जणी आल्या, खिडकीतनं बघितली, तिन्ही पोरं बघितली आणि मग अनुसया मातेला त्यांनी नमस्कार केला, हा माघार घेतली, हो हार मागे. हो जगाचा बाप असणाऱ्या लक्ष्मी माता, हो ही सृष्टी ज्यांच्यावर चालते ना, ह्या तिघी लक्ष्मींनी ह्या अनुसया मातेला शरण आल्या. चुकलं आमच्यापेक्षाच नाही तर अख्ख्या सृष्टीवर तुझ्यासारखी पतिव्रता फक्त तूच आहे, ह्याच्या पलीकडे कोण नाही. आमचं नवरा आम्हाला माघारी दे. एकही क्षण काय बोलली नाही अनुसया माता.
म्हणजे तुम्ही माझ्या घरी आलाय, देव माझ्या घरी आलेत, माझ्या आमच्यासारखं भाग्य कोणाचं आहे म्हटले. हो म्हणले या आणि तुमचं घेऊन जावा. हो असे एकीकडे झाली. हो तिथं गेल्यावर तिघं सारखं दिसतात, उचलायचं कोणाला, आता करायचं काय म्हटले. उचलाच तर हात मागं काढलं, माघारी सरली लक्ष्मी माता. म्हणजे का ओळखू ये ना माझा म्हणून घ्यायची लागायची शंकर म्हणले म्हणजे व्हायचं वाटलं का बाबूजीच लागायचं हाताला. हो मग ती ये गेले, तिघींची तीच तरा झाली महाराज. तिघी आल्या, तिघींनी शरण म्हणले तुम्ही मत पतिव्रत आहे ना, नका काय करू, पण आपलं नवरं तरी ओळखा की म्हटले. एवढी ताकद अनुसयात होती की त्या तिघींना ज्या लक्ष्मी मातेला म्हणले तुमचं मालक तुम्हाला ओळखू येईना आणि तुम्ही कशाच्या पतिव्रता. आणि मग त्यांनी परत कमंडलू मधलं पाणी अत्री ऋषींनी शिंपडलं. काय असे देव बना केले तयार. दोन दोन तिघ जोड उभी राहिली महाराज. दोघांनी हात जोडलं, अत्री ऋषींनी आणि अनुसयानं हात जोडले महाराज. आणि निघाले देव, देव निघाले, पत्नी निघाल्या, तिन्ही तिन्ही जोड निघाले महाराज. अनुसयाच्या आणि अत्री ऋषीच्या दोघांच्या डोळ्यामध्ये पाणी आलं महाराज. मग त्या टायमाला देव म्हणले काय हवंय? अनुसया माता म्हणली आतापर्यंत तुम्ही माझ्यापाशी तिघ जण थांबला होता, माझी पोरं म्हणून थांबला होता, आता तुम्ही जाणार, आमच्या दोघांचं काय? त्या क्षणाला तिघांनाही आशीर्वाद दिला की आम्ही तुझ्या पोटाला तिघ तीन तिघ जण पोटाला येऊ. आणि मग मी सांग देवाधिदेव महादेव महादेवाच्या रूपानं दुर्वास मुनी आली आणि भगवान विष्णूच्या रूपानं दत्त अवतार. लक्ष देऊ नाही का, विष्णूचा अवतार आहे, माझ्या भगवान पांडुरंग परमात्माचा अवतार आहे हा दत्ताचा, दत्त नाव त्यांचं. आणि ब्रह्मदेवाच्या अवतारामध्ये चंद्र आले महाराज. हो सत्तावीस तारखा म्हणतो का नाही आपण, त्यातली दोघं राहिली ब्रह्मचारी, म्हणजे दत्त राहिले ब्रह्मचारी, दुर्वास राहिले ब्रह्मचारी. आणि चंद्रानं केली लग्न, केली ती केली सत्तावीस केली. हा ती सत्तावीस तारखा म्हणतो ना, ते सत्तावीस तारखा चंद्राच्या बायका आहेत. आता ती.